महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर असे कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर असे कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्र देवाची गाणी, त्या गाण्यामध्ये अर्थ होता व समाज प्रबोधन होतं त्या गाण्यामध्ये. कारण कोकणामध्ये गणपती सण कसा साजरा केला जातो आणि कसा आणि कुठेपर्यंत या गजराच्या माध्यमातून दाखवलं बघा काशीराम परब बुवाने. या ठिकाणी गजराला सुरुवात करतो बघा, जास्त वेळ घेणार नाही. या ठिकाणी कलियुगावरती गजर सादर करतोय बुवा की हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये नामस्मरण हे चिरकाल टिकणार आहे आणि नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. या ठिकाणी छोटासा एक गजर सादर करतोय. जो तो मिरवतोय फुलाच तोरा, स्वतंत्र चाल आहे. माझी गुरुमाऊली अजित मुळम बुवा यांनी स्वरबद्ध केलेली चाल आहे. त्या चालीच्याच आधारावरती एक गजर गातोय. आणि अजित मुळम बुवा आणि राजा दळवी माऊली हे नातं किती घनिष्ठ आहे हे मला माहिती आहे बुवा, कारण त्यांनी एक गजर केला होता स्वर्गीयवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवरती. आज मराठी माणसाला कोणी वाली नाही उरला राहिला. सुंदर आणि अजूनपर्यंत तुम्ही गातो आठवण, तुमची कृपा आहे. जो तो मिरवतोय फुलाच तोरा, जो तो मिरवतोय फुलाच तोरण नाही कोणाचा काय हो खरा. जो तो मिरवतोय फुलाच तोरण नाही कोणाचा काय हो खरा. कसं जगावं काय करावं अशी आमची झाली तरा. देवा रामेश्वरा देवा रामेश्वरा, स्वयंभू रामेश्वरा, देवा रामेश्वरा. कसं जगावं काय करावं अशी आमची झाली तरा. देवा रामेश्वरा, देवा रामेश्वरा. जो तो मिरवतो आपलाच तोरा, नाही कोणाचा काय हो खरा. जो तो म्हणता मी मोठो. संस्कृती कलियुग, कलियुगामध्ये बुवानी बाई सांगितलं, चापा बोले ना चापा फुले ना, काही केल्या खंत केल्या बोले ना. त्या पोरग्याने उत्तर दिला आणि बहुतेक तो मिळलो असा. व हेच कलियुग आहे. कारण कलियुगामध्ये आज भजन पूजन कीर्तन नामस्मरण हे जे केलं जातं ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता, आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर हा हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. बुवा छत्रपती शिवाजी महाराज आज भजन पूजन कीर्तन नामस्मरण करतोय ताट मानेने. आज आपली ही मुलं बाळं शिकतायत छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच. आज तेव्हा हे कार्य करून ठेवलं होतं, स्वराज्य निर्माण केलं कशासाठी? या हिंदू धर्मासाठी. लक्षात घ्या, प्रियसीसाठी बायकोसाठी ताजमहाल बांधणारे अनेक झाले. इको जरा कमी करा. प्रियसीसाठी बायकोसाठी ताजमहाल बांधणारे अनेक झाले बुवा, पण आईच्या स्वप्नांचा हिंदवी स्वराज्य निर्माण करणारे फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजच झाले. लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज आज माता भगिनींच्या कपाळावरचा ठसठशीत कुंकू, आज आपली हिंदू धर्माची ही संस्कृती जिवंत राहिली असेल, टिकली असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. म्हणून जो तो मिरवतो आपला तो तोरा मी मोठो. हे कलियुग आहे, कलियुगामध्ये कोण कोणा कमी नाही, शेराक सव्वा शेरा बुवा. मी मोठं आपलंच तोरा. अरे एखाद्या हाक मारायचं असेल ना, आपण त्यावेळेचा काळ होता, त्यावेळेला हाक मारायचो, पण बाबा कुठे आहात कशात, संस्कृती होती. आईला हाक मारत होता, ए आई कुठे आहेस कसे आहेस कुशाली घ्यायचो, पण आदर होता. पण आता ए मॉम, मगाशी सांगितलं बुवा, तुम्ही सांगलात की मराठी शाळेत का घालायची मुलं? बुवा मराठी शाळेत एवढ्यासाठीच घालायची आहेत मुलं की आपली भाषा पहिली आपली मातृभाषा ही समजली पाहिजे, आपले सण आपले रीतिरिवाज हे समजण्यासाठी पहिली मराठी भाषा आली पाहिजे. संस्कृती आदर निर्माण हा मराठी भाषेमध्ये आपुलकीपणा आहे आणि त्यासाठी मराठी भाषा. आम्ही सुद्धा मराठी शाळेतच शिकलो बुवा, आमची मुलंही मराठी शाळेत शिकतायत. आम्ही नाही इंग्लिशमध्ये शिकायला गेलो बुवा, पाश्चात्य संस्कृती आम्हाला नको. अरे त्यांका साधो शिंबो कळत नाही, गुढीपाडवो कळत नाही, वर्षाचे दिवस किती ते सरळ सांगता येत नाही, एवढी परिस्थिती आहे. किती मूर्त ते माहीत नाही होत, माका एवढेच माहिती होत किती हा, शिवाजी महाराजांचा जन्म माहीत नाही, जयंती किती वेळा केली जातात ती माहीत नाही. ते जन्म कधी येईल ता अजून माहीत नाही. एवढी परिस्थिती आहे. काय करायचं इंग्लिश मीडियम, मराठी माध्यम. आज ह्या शाळेतून शिकून गेलेले मोठमोठ्या उद्यावरती आहेत, लक्षात घ्या. आज ह्या बारीसाठी प्रायोजक सुद्धा आहेत आमचे दळवी साहेबांच्या बाजूला बसलेले, ते सुद्धा ह्याच शाळेतून शिकून गेलेले आहेत, लक्षात घ्या. एकदा त्या माऊलीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. दोन्ही बुवांना स्पॉन्सरशिप करणं म्हणजे खाऊ काम नाही हो त्या ठिकाणी. त्यासाठी वाघाचं काळीज लागतं हो, धाडस लागतं त्यासाठी. आणि आज तुम्हा माईबाप रसिकजनांची त्यांच्या पाठीशी एक साथ आहे, एकजूटपणा आहे. म्हणून आज हा भव्य दिव्य कार्यक्रम, हा रौप्य महोत्सव, आज शंभर वर्ष पूर्ण झाली शाळेला. कशासाठी? आज हे माजी विद्यार्थी एकजुटीने एकमताने या शाळेची शोभा आणखी वाढवण्याचं काम करतात. म्हणून म्हणतो बघा, तो तुम्ही राहतोय आपलंच तोरण आहे कोणाचा काय हो खरा, तो तुम्ही राहतोय आपलंच तोरण आहे कोणाचा काय हो खरा, कसं जगावं काय करावं अशी आमची झाली जरा. स्वयं रामेश्वरा देवा रामेश्वरा, स्वयंभू रामेश्वरा देवा रामेश्वरा, देवा रामेश्वरा. मोबाईलच्या अतिरेका पायी पुरा माणूस बिघडून गेला. मोबाईलच्या अतिरेका पायी पुरा माणूस बिघडून गेला. हो, मोबाईलचा जमानाला आता या दहा पंधरा वर्षामध्ये मोबाईलचं फॅड आलं बुवा, दहा पंधरा वर्षामध्ये. पण त्यावेळेला मोबाईल नव्हते, पत्राने व्यवहार व्हायचे. तेव्हाचं प्रेम सुद्धा चिठ्ठी, कबूतर घेऊन जाय, कबूतर जा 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 कबूतर जा, तेव्हाचा प्रेम. आता आता लगेच खच्चा नाही, आता लगेच कुठे आहेस, काय करतेस, भांडी घासत असली तर काय पाठवू, हे सगळं. आता जे बघा ना, अहो भजनात सुद्धा मोबाईल चालू, वाजवताना सुद्धा मोबाईलवर काय मेसेज दिला ह्या चालू, अशी परिस्थिती आहे. लांबचं उदाहरण नाही, जवळचं उदाहरण आहे, जिवंत उदाहरण. हा होय तर बघा, काय पडलं नाही भजनाचं आजकाल, काय नाही, ही पिढीच बदलत चालली आहे. म्हणून कलियुगामध्ये तरायचं असेल तर नामस्मरण मुखामध्ये असलं पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी नामस्मरण ठेवलंय. म्हणून म्हणतो बघा, मोबाईलच्या अतिरेकापायी पुरा माणूस बिघडून गेला. पैशाच्या हव्यासापायी कर्ज बाजारी होऊन गेला. पळत्या मागे धावून थकला, पळत्या मागे धावून थकला, आयुष्यात वाजले तीन तेरा. पळत्या मागे धावून थकला, आयुष्यात वाजले तीन तेरा. कसं जगावं काय करावं अशी आमची झाली तरा. तू रामेश्वरा देवा रामेश्वरा. दारू तंबाखू गुटक्याची नशा करी जीवनाची दुर्दशा. दारू तंबाखू गुटक्याची नशा करी जीवनाची दुर्दशा. दारू तंबाखू गुटखा सिगरेट नको नको ती नशा करतोय आपण. नाक्यावरती राहायचा, आता विमल खायचा, साठ साठ काय पंचवीस तीस तीस रुपये भेटतात. खाळकुळ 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 काय नाही त्याच्यानं रक्त वाढणार नाही बाबा. पेटव ना, ह्या सांगतोय ह्याच पेटवतोय, ह्या महत्वाचा. पेटवून काय नाही, घरी काय नेणार बाबा, ह्या काय नाही पेटव पेटव म्हणशील. पण आज समाजाला आपण काहीतरी देणं लागतोय. शिक्षक हेच सांगत असतात नाही का की मुलांनो चांगले वागा, समाजामध्ये नाव कमवा, समाजामध्ये आदर मिळवा, आई वडिलांचं नाव रोशन करा. दारू तंबाखू नको ते व्यसनाच्या बळी पडतोय आपण. अहो ती दारू तंबाखू कशासाठी, त्याच्याने का आपलं रक्त वाढणार आहे काय? आज मला सांगा, उद्या सत्यनारायणची पूजा आहे, जे जे व्यसन करणार आहेत त्यांनी उद्या सत्यनारायणच्या पूजेजवळ या आणि त्या सत्यनारायणाला सांगा की देवा हे लाखो करोडो रुपये तुझ्या देवासमोर तुझ्या समोर ठेवतोय, पण आज हा देह एकदा निघून गेला, हा नाशिवंत देह आहे, आतला आत्माराम एकदा निघून गेला, हा राम एकदा निघून गेला, तर मला तो परत देशील का? हा परत नाशिवंत देह आपल्याला मिळेल का? एक क्षणभंगूर जीवन परत मिळेल का आपल्याला? तर देवाला विचारा, लाखो करोडो रुपये त्याच्याजवळ ठेवा. मला सांगा, देवाने आपले शरीर बनवलंय, एवढं चांगलं धनदाकट शरीर आपल्याला परमेश्वराने दिलेत, नाक दिलंय, कान दिलेत, डोळे दिलेत, दात दिलेत. एक रुपयाचा मोबदला न घेता आपल्याला हा देह दिलाय. कुठल्याही गोष्टीचे पैशाची अपेक्षा न करता परमेश्वराने आपल्याला जन्माला घातलंय, सर्व शरीरवृष्टी दिली आहे. परमेश्वराला आपण काय दिले हो? साधी दाढ दुखायला लागली ना आपली दाढ, तर आपण डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरला सांगतो की माझी दाढ दुखते, दाढ काढ. तो डॉक्टर दाढ काढण्यासाठी सुद्धा हजार बाराशे रुपये घेतो. काय अधिकार आहे त्या डॉक्टरला मला सांगा. त्या परमेश्वराने आपल्याला फुकट दिलेला हा जन्म आहे, क्षणभंगूर हे जीवन आहे, ते आपण नको त्या व्यसनाच्या पायी वाया घालवतोय. म्हणून एवढंच सांगतोय की या भजनाच्या माध्यमातून, हरिनामाच्या माध्यमातून की बाबांनो चांगलं सुदृढ राहा आणि म्हणून आपलं जीवन सार्थक केलं पाहिजे. हा. दारू तंबाखू गुटख्याची नशा करी जीवनाची दुर्दशा, टीबी कॅन्सरचा पडे जेव्हा फाशा, भारी पडते ही अभिलाषा, भारी पडते ही अभिलाषा, भारी पडते ही अभिलाषा. भक्ती वाचून मुक्ती नाही, भक्ती वाचून मुक्ती नाही आहे, भक्ती मार्ग हा खरा. म्हणून भक्ती वाचून मुक्ती नाही, म्हणून भक्ती श्रेष्ठ आहे. त्या भगवंताचं नामस्मरण श्रेष्ठ आहे. म्हणून भक्ती वाचून मुक्ती नाही, हा मोक्ष नाही. धरावे ते पाय आधी, सद्गुरु वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. म्हणून भक्ती मार्ग हा खरा आहे. तर रामनामाने भक्त प्रल्हाद तरला, रामनामाने भक्त प्रल्हाद तरला आणि मरा मरा म्हणता वाल्याचा वाल्मिकी झाला राम राम म्हणत. बघा, म्हणून म्हणते भक्ती श्रेष्ठ आहे. म्हणून यासाठी सांगते बघा, भक्ती वाचून मुक्ती नाही, भक्ती वाचून मुक्ती नाही आहे, भक्ती मार्ग हा खरा. भक्ती वाचून मुक्ती नाही आहे, भक्ती मार्ग हा खरा. कसं जगावं काय करावं अशी अमकी झाली तरा. हा. तो तुम्ही राहू.
आज या तळगाव शाळेला वर्ष पूर्ण झाली शंभर. आज या तळगाव शाळेला वर्ष पूर्ण झाली शंभर. आज शतक पूर्ती महोत्सव आनंदाने पडतोय पार. आज या शाळेला शंभर वर्ष पूर्ण झाले बघा. आणि आज त्याच प्रित्यर्थ सत्यनारायणची महापूजा, उद्या दशावतार, आज डबलवारीचा भजनाचा सामना, अनेक कार्यक्रम या ठिकाणी माजी विद्यार्थी या ग्रामस्थांनी या ठिकाणी राबवले. हे अशीच माया लोभ हाच आदर्श या शाळेने दिलेला आहे. म्हणून आज हे नाव या शाळेचे शंभर वर्ष आणि आज माजी विद्यार्थी एकजुटीने एक मताने आज या शाळेचं नाव या पंचक्रोशीमध्येच नव्हे तर मालवण तालुक्यामध्ये मध्ये सुद्धा एक नंबरला लागतंय. म्हणून म्हणतोय बघा, आज शतक पूर्ती महोत्सव आनंदाने पडतोय पार. शिक्षण आपला खरा दागिना, शिक्षण आपला खरा दागिना, ध्यानी ठेवा तुम्ही जरा. शिक्षण आपला खरा दागिना आहे. वाचाल तर ठिकाल, मुलगी शिकली प्रगती झाली नाही का. ह्या शिक्षणामुळे आपल्याला मान सन्मान मिळतो. आपल्याला बोलावं कसं, समाजामध्ये कसं वागावं, कसं बोलावं हे शिक्षणामुळे आपल्याला कळतं. म्हणून कुठलाही कागदाचा जरी तुकडा मिळाला तरी तो वाचत राहिला पाहिजे. वाचण्याने आपली बुद्धी तल्लख होत असते. म्हणून म्हणतोय बघा, आपल्या ज्ञानामध्ये भर पडते. शिक्षण आपला खरा दागिना आहे, ध्यानी ठेवा तुम्ही जरा. शिक्षण आपला खरा दागिना आहे, ध्यानी ठेवा तुम्ही जरा. कसं जगावं काय करावं शिकू स्वयंभू रामेश्वरा देवा रामेश्वरा.
आलो शरण रामेश्वरा, आज करतो ही आराधना. आलो शरण रामेश्वरा. या गावचा राम ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर, रामेश्वर रवळनाथ. आणि याच रामेश्वर रवळनाथाची कृपादृष्टी ह्या ग्रामस्थांवरती. त्या परमेश्वराजवळ एवढीच प्रार्थना करतोय गजराची सांगता करता करता, या ग्रामस्थांना सुख समृद्धी, निरोगी आयुष्य त्यांना प्राप्त होऊ देत, त्यांच्या धंद्या कार्यामध्ये यश प्राप्त होऊ देत, अशी उत्तरोत्तर त्यांची प्रगती होऊ देत आणि असेच कार्यक्रम, नवनवीन कार्यक्रम वर्षानुवर्ष राबवू देत, अशी त्या भगवंताच्या चरणी प्रार्थना करतोय आणि गजराची सांगता करतोय. बघा या ठिकाणी आलो शरण रामेश्वरा, आज करतो ही आराधना. सन्मार्ग दाखवा आता, आज भरकटलेल्या जना. सन्मार्ग दाखवा आता या भरकटलेल्या जना. दासाची तव चरणाशी, दासाची तव चरणाशी देवा दास तुम्ही आसरा. दासाची तव चरणाशी द्यावा तुम्ही आसरा. कसं जगावं काय करावं अशी स्वयंभू रामेश्वरा, देवा रामेश्वरा. रामेश्वरा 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 रामेश्वरा. जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. ओ पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
हरी हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी.